आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लहानग्यांनी साकारली सर्वांगसुंदर बाप्पाची मूर्ती. कोथरूडमध्ये शाडू मातीची गणेश मूर्ती कार्यशाळा उत्साहात, हर्षाली माथवड यांचा पुढाकार. स्वतःच्या हातांनी आपल्या लाडक्या बाप्पाला आकार रंग देत लहानग्यांनी शाडू मातीच्या सर्वांगसुंदर अशा गणेश मूर्ती साकारल्या. सर्जनशील हातांना संस्काराची जोड देत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या उद्देशानं कोथरूडमध्ये शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकारानं कोथरूडमधील डहाणूकर मैदानात ही कार्यशाळा उत्साहात पार पडली. कार्यशाळेत लहानग्यांसह पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. तज्ज्ञांनी प्रात्यक्षिकांसह मुलांना गणेश मूर्ती घडवण्याची कला शिकवली. गणेश मूर्ती बनवण्यासाठी सर्वांना आयोजकांकडून शाडू माती उपलब्ध करून देण्यात आली होती. कार्यशाळेतून घरगुती गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश तसंच पर्यावरणपूरक मूर्ती निर्मितीचं महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आलं. खेळीमेळीचं वातावरण, स्वतःच्या हातांनी मूर्ती घडवण्याचा आनंद आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश या तिन्हींचा सुंदर संगम या उपक्रमात अनुभवायला मिळाला. गणेशोत्सव हा आपल्या सांस्कृतिक आणि सामाजिक सण आहे. पर्यावरणपूरक पद्धतीनं बाप्पाचं स्वागत करणं ही आजची गरज आहे. कार्यशाळेमुळे लहानग्यांना सर्जनशीलतेसोबत संस्काराची शिकवण मिळाली. नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवल्याचं समाधान आहे. पुढेही अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करीत राहील, अशी भावना हर्षाली माथवड यांनी व्यक्त केली. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.